वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मच्चित सर्व दुर्गानी मत प्रसादात तरिष्यसि अथ चेतो अहंकारान न श्रोष्यसि विनंक्ष्यसि. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, माझ्यामध्ये मन लाव, मच्चित सर्व दुर्गानी, माझ्यात मन लाव तर माझ्या प्रसादानं तू तरून जाशील. आणि अथ चेतो अहंकारानं, आणि जर अहंकारात राहशील ना तर अथ चेतो अहंकारानं न श्रोष्यसी, ऐकणार नाहीस माझं, तर विनंक्ष्यसी, तुझे नाश होईल तुझा. श्रीकृष्ण महाराज सामदाम दंडभेद सर्व वापरल्या गोष्टी त्यांनी. अर्जुन 18 आधी सांगून देखील तो तयार होईना, तो म्हणायला तयार नाही की मी युद्ध देवा आता खूप झालं, खूप तुम्ही ज्ञान दिलं मला, मला समजलं सगळं आणि आता मी युद्ध करतो. मला आत्म्याचं ज्ञान झालं, मला परमेश्वराचं ज्ञान झालं, मला प्रपंचाचं ज्ञान तुम्ही सांगितलं, ते मला सर्व समजलं. आता आणि जीव हा नश्वर आहे, जीवाचं शरीर हे नश्वर आहे, क्षर आहे, मधला जो आत्मा तो अक्षर आहे. त्याप्रमाणे तुम्ही मला समजून सांगितलं की बाबा द्रोणाचार्याचे जे शरीर आहे तर ते क्षर आहेत, ते कधीतरी मरणार आहेत. आणि हा जो आपण जिथं राहतो हा मृत्यूलोक आहे, इथं जो जन्माला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मेला त्याचा जन्म निश्चित आहे. हे तुम्ही सांगितलं मला. म्हणजे का तुम्ही म्हणले की बाबा जातस्य ध्रुव मृत्यूम ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् परिहार्यते न त्वं शोचितुमर्हसि. हे ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि ज्याचा मृत्यू झाला त्याचा जन्म निश्चित आहे. हे तुम्ही सर्व मला समजून सांगितलं, मला सर्व समजलं. आता मी युद्ध करतो आणि आता माझे जो संदेह गेला, नष्टो मोह, माझा मोह नष्ट झाला, स्मृती लब्धा, माझी स्मृती मला प्राप्त झाली, नष्टो मोह स्मृती लब्धा तोच प्रसादान, तुझ्या प्रसादानं देवा मला आता माझं सगळं माझी स्मृती वापस आली, माझा मोह नष्ट झाला. आता मी तू म्हणशील तसं करतो, करीष्य वचनंत असं मी करतो, असं म्हणायला अर्जुन तयार नाही.
तर मग शेवटी श्रीकृष्ण महाराज चिडले. त्यांनी त्याला अनघा म्हणजे सगळ्या गोष्टी म्हणजे प्रेमानं सांगून पाहिल्या, नाही ऐकला तो. मग शेवटी त्याला ते म्हणले, अर्जुना, इति ते ज्ञान माख्यातम गुह्यात गुह्यतरम मया इमृषे तत्शेषेण यथेच्छासे तथा कुरु. हे सर्व गुह्य ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे, आता तुला जसं करायचं तसं कर. तरी अर्जुन काही बोलायला तयार नाही. तर मग ते म्हणले, अर्जुना, अथ मच्चित सर्व अथ चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तींचे हितो पाप मोहाशिषी. तू करणार नाहीस तर तुझं सर्व तुझं हित जाईल आणि तू पापाला भागीदार होशील. आणि तू मग अर्जुना जाऊ दे, आता मच्चित सर्व दुर्गाने माझ्या चित्त लाव आणि मतप्रसादात तरिष्यसी. आता चेतो महाकारानं राहशील तर न श्रोष्यसी, ऐकणार नाहीस तर विनंगशेशी, तुझा विनाश होईल. असं श्रीकृष्ण महाराज त्याला शेवटी म्हणले. माय बाबा, हे जे ज्ञान आहे ते नुसतं अर्जुनाला सांगितलं नाही, आपल्याला बी सांगितलं. आपण निखूळ प्रपंचामध्ये अहंकार असतो आपल्याला. आपल्याला म्हणजे आपली कौमारम कुमारी अवस्था जाती, कौमारम यौवनम, यौवन येतं आहे. मग आपल्याला यौवनामध्ये आपल्याजवळ अधिकार येतात, आपल्याजवळ ताकद येते, आपल्याजवळ आपले सगळे लोक ऐकायला लागतात आणि मग आपल्याला अहंकार येतो. आणि अहंकारात आपण मग काही बी किती बी वाईट गोष्टी आपल्या हातून घडत असतात. वाईट गोष्टी करणं फार सोपं आहे, पण त्याचा निपटारा करणं, त्या भोगणं फार अवघड आहे. सर्वज्ञ म्हणतात की बाबा, तुम्ही जर एका मिनिटात एखादी गोष्ट केली तर ती तुम्हाला फेडायला हजारो वर्षे लागतात. आणि हे माणूस हे अहंकारात करतं ह्या गोष्टी. आपल्याला आपले आपण श्रीमंत असतो, आपले म्हणजे आपले जे व्याही असतात ते पण श्रीमंत असतात. एखाद्याचं तर व्याही आमदार असतो, खासदार असतो, त्याला वाटतं मला काय कमी आहे, मला काय, कोण काय करणार आहे. आणि तेव्हा त्या अहंकारात राहतो आणि देवाकड परमार्थाकड दुर्लक्ष होतं त्याचं. परमार्थ तो समजत नाही, देवाला काही समजत नाही, परमार्थाचं ज्ञान घेत नाही. काय करतो, अनेक वाईट वाईट रावणासारख्या अनेक वाईट गोष्टी करतो. रावणाजवळ ताकद आली, संपत्ती आली, 14 चौकडे राज्य आलं आणि त्यानं देवाचं ऐकलं नाही, परमार्थाचं ऐकलं नाही आणि मग आपल्या मनानं वागला आणि कामाच्या आहारी गेला, क्रोधाच्या आहारी गेला, कामाच्या क्रोधाच्या आहारी गेला आणि शेवटी स्वतःला गमवून बसला. आता चेतो मी हे न श्रोष्यसी विनक्षशी, ऐकलं नाही देवाचं, शास्त्राचं ऐकलं नाही. त्याला शास्त्र माहीत होत नाही, माहीत नव्हतं असं नाही, त्याला शास्त्र माहीत होतं, पण तरीही तो शास्त्राचं ऐकला नाही. त्याची वेदामध्ये रुची येतात त्याच्या, पण तरीही तो वेदाचं ऐकला नाही, शास्त्राचं ऐकलं नाही. आणि जे त्याचा उपास्य देवता जी महादेव होती, त्या महादेवानं सांगून देखील तो ऐकलं नाही. मग न श्रोष्यसी विनंक्षशी, जर नाही ऐकशील तर तुझा विनाश ठरलेला आहे. मग हा जो पांडव आणि कौरवाचं युद्ध होणार होतं ठरलं, तो म्हणजे त्याच्यातून कितीही पर्याय काढले परंतु पर्याय निघाला नाही. शेवटी एकच पर्याय निघाला, युद्ध. आणि मग युद्ध तर हे युद्ध टाळण्यासाठी श्रीकृष्ण महाराज स्वतः शिष्टाई करण्याकरता गेले, दुर्योधनाच्या घरी गेले राजवाड्यात. आणि मग दुर्योधन तो काही चांगलं बोलायला तयार नाही, अहंकारात आहे ना, अहंकार आलेला आहे, हस्तिनापुराचं राज्य आहे आणि तो त्या श्रीकृष्ण महाराजाला काही समजत नाही. तो एक माणूस समजतो त्याला, हे कृष्ण, हे माधव, हे सखेती, एक माणूस समजतो, परमेश्वर अवतार समजत नाही. आणि तो आपला साथीदार नाही, तो पांडवाचा साथीदार आहे हे बी तो समजतो. आणि तो त्यामुळं तो ऐकण्याचा विषयच नाही, मग तो ऐकत नाही. श्रीकृष्ण महाराज अतिशय सोपा प्रस्ताव घेऊन येतात त्याच्याकडे. तर तसं तर जे इंद्रप्रस्थ नावाचं राज्य होतं हे पांडवाचंच होतं, पांडवाला दिलं होतं, पण ते पण त्यानं त्या डावामध्ये हिरावून घेतलं. आणि मग शेवटी मग 12 वर्ष वनवास आणि 1 वर्ष अज्ञातवास असं सहन केलं आणि शेवटी आले पांडव आणि झालं 12 वर्ष गेले, 1 वर्ष गेला, अज्ञातवास गेला, हे एवढं त्रास सहन केला त्यानं. आणि शेवटी आले, आल्यानंतर ते म्हणले राज्य द्या, ते म्हणले नाही राज्य नाही, तुम्ही हरलेले, तुम्हाला काही राज्याचा मागण्याचा अधिकार नाही. बरं, मग श्रीकृष्ण महाराज सगळे सोयरे धायरे जमा झाले आणि मग ते श्रीकृष्ण महाराज स्वतः ते म्हणले अरे हे युद्ध खेळणं बरोबर नाही, फार फार नुकसान होईल या युद्धामध्ये. पण मग श्रीकृष्ण महाराज ते युद्ध टाळण्यासाठी दुर्योधनाकडे गेले आणि दुर्योधनाला म्हणले फक्त 6 गाव दे, 5 गाव दे. ते म्हणले 5 गाव, 5 गावाचा विषय काय करतात? अहंकार. अहंकारात तो म्हणला 5 गावाचा विषय, 5 गावाचा विषय नका करू, तुम्हाला सुईच्या टोकावर मावन एवढी माती पण देणार नाही. अहंकार, अहंकारात बोलला तो. सगळे त्याला समजून सांगायले, दुष्ट म्हणजे भीष्माचार्य समजून सांगायले, विदुर काका समजून सांगायले, द्रोणाचार्य समजून सांगायले, ऐकायला तयार नाही. अहंकारात येणं आता चेतो अहंकारानं न सोशीशी विनंशीशी, विनाश वाचाय ना, ते कुठून टळल? मग विनाश वाचाय टळणार नाही. मग तो ऐकला नाही. मग तो श्रीकृष्ण महाराजाला ते म्हणला बंदी करा, त्या सेवकाला, सेवकांना ऑर्डर दिली की बंदी करायला. हाच खरा मूळ हाच आहे. पांडव काय करतात? काही करू शकत नाही, पण फक्त त्याला लावून देणार हा आहे. आणि हा आपल्या पक्षातला नाही, तिकडच्या पक्षातला आहे. आपलं आहेच चिंतणार आहे, त्याचं ही चिंतणार आहे. मग खरं यालाच हे करा, बंदी घाला. आणि अर्जुनाचे हे दुर्योधनाचे सैनिक श्रीकृष्ण महाराजाला बंदी करायला गेले, पण एका परमेश्वराला बंदी करण्यासाठी अजून दोरी तयार झाली नाही. एकदा ह्या गवळणी श्रीकृष्ण महाराजाचं तक्रार घेऊन आल्या आणि यशोदे मातेकडं, यशोदा माता म्हणली याला बांधून टाका. माय बाबा सगळ्या गावाच्या दोऱ्या आणल्या, परंतु ईदभर दोरी कमीच पडायली, तरीही बांधल्या जाईल ना श्रीकृष्ण महाराज. कसा बांधल्या जाईल? अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे तो, नित्यमुक्त आहे तो, कधीही बंधनात पडणारा नाही. नमाम कर्माने लिंपंती नमे कर्म फलेस्फुरा इति माम योगी जानाती कर्म भिन्न संबंधिते. कर्माच्या बंधनातून, सगळ्या बंधनातून मुक्त परमेश्वर आहे तो. बांधल्या कसा जाईल? आणि त्याला बांधणारी दोरी अजून तयार झाली नाही. आणि मग ते त्याला बांधायल्यात बांधायल्यात त्या मावल्या, पण तो काही बांधल्या गेला नाही. शेवटी त्या परमेश्वरानं प्रवृत्ती धारण केली आणि शेवटी बांधले गेले आणि त्याला त्या गवळणीनं बांधून टाकलं. तर तो त्याच्या प्रवृत्तीनंच बांधल्या जाऊ शकतो, त्याच्या मनानंच बांधल्या जाऊ शकतो, त्याच्या मनानंच तो आपल्याला दिसू शकतो, आपल्या मनानं दिसू शकत नाही. तर मग हे असंही बाबा परमेश्वराचं. आणि दुर्योधन त्याला अहंकारात येऊन तो त्याला श्रीकृष्णाला बांधायला चालला आहे. आणि मग त्यांनी विशाल रूप दाखवलं, मग मात्र सगळेच घाबरले. हे इतकं दाखवून देखील त्याचा अहंकार झाला तयार नाही. आपलं तसंच आहे मायबाबा, सगळं आपले सगळं सांगून देखील, आपल्याला कळून देखील आपला अहंकार झाला तयार नाही. मग हा अहंकार केला पाहिजे आणि आपण शरणागत झालो पाहिजे. आपण अध्यात्म अध्यात्माचे धडे आपण घेतले पाहिजेत. हा संसार काय हो, संसार तर टिकणारा नाही. तुमचं कौमार कुमार पण टिकत नाही, यौवन टिकत नाही, जरा बी टिकत नाही. कौमार यौवनम जरा या तीन अवस्था होत असतात आपल्या, त्या टिकत नसतात. आणि तुमच्याजवळ जे आहे धन तुमचं आहे का? धन हे कुबेराचं आहे आणि देह हा काळाचा आहे. ह्या का हा देह जाणार जाणार याशी काळ बा खाणार. मग याचा अहंकार धरून काय काय करता? अहंकार धरून जे जाणार आहे, टिकणार नाही, त्या टिकणाराचा अहंकार धरून काय करता? जे न टिकणार आहे त्याचा अभिमान धरा. जे परमेश्वर आहे, सत आहे तो, तर त्या परमेश्वराचा अभिमान धरा, परमेश्वराचं शरण जा. तर तसं नाही जात आपण, आपण अहंकारात राहतो आणि शेवटी काय होतं मा बाबू, शेवटी आपल्याला मरण येत आहे. आणि आपण हा मनुष्य देह जो परमेश्वरानं आपल्याला ही संधी दिली, तर ती संधी आपण गमावून बसतो. कशामुळं? तर अहंकार. सगळ्यात मोठा शत्रू आपला कोणता असेल तर अहंकार आहे. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, तो अर्जुनाचा ऐकायला, श्रीकृष्ण महाराजाचा अर्जुन ऐकायला तयार नाही, अहंकारात आहे ना, अहंकारात आहे, ऐकायला तयार नाही. मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना अथ चेतो मिळून धर्म्यम संग्राम न करिष्यसि तत स्वधर्म कीर्तीमचे हित्वा पापम वापसीसी. आणि ते म्हणले, अर्जुना माझ्यात लक्ष ठेव, माझ्यात मन घाल, मच्चित सर्व दुर्गानी मत प्रसादात तरिष्यसी. मग तू जर माझ्यात मन लावलंस तर माझ्या प्रसादानं तरुण जाशील आणि आता चेतो अहंकारानं अहंकारात राहशील तर विनक्षिशी न सोडशीशी विनक्षिशी. माझ्या बाबा परमेश्वराचा आजपर्यंत ज्याने ज्याने ऐकलं नाही आणि आपल्या मनानं म्हणजे जे अविहित धंदे केले, जे नको ते धंदे, नको ते कामं केले, नको ते म्हणजे हा व्यवहार करून ठेवले, तर तशा माणसाचं कधीही विनक्षिती होत असते, कधीही विनक्षिती होत असते. मायबापो, हे जे सृष्टीचं चक्र हे आपल्या मनावर चालत नाही, परमेश्वराच्या मनावर चालतंय. आणि म्हणून आपण परमेश्वराचं ऐकलं पाहिजे, परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, अहंकार सोडला पाहिजे, अभिमान सोडला पाहिजे. नको अभिमान धरू भल्या माणसा, येताना घेऊन आलास काय, जाताना घेऊन जाशील काय, अरे नको अभिमान धरू भल्या माणसा. माय बाबा, आपण अभिमान धरू नये, अहंकारात राहू नये आणि अहंकारात न राहता, अभिमान न धरता परमेश्वरावर चित्त लावलं पाहिजे. मग चित्त सर्वदुर्गाने परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं पाहिजे आणि सदोदित परमेश्वराचं चिंतन करून आपलं भलं करून घेतलं पाहिजे. असं गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनात नव्हे तर आपल्या सगळ्या अखिल मानवजातीला सांगितलंय. तर ते आपण शिरोधार्य मानून आपण ते ऐकायला पाहिजे, त्याप्रमाणे वागायला पाहिजे. जर वागलो तर आपण ऐकलं ते तर आपलं भलं आहे, नाही तर आता चेतो अहंकारानं अहंकारात राहत राहूत आपण. तुम्ही बी मी बी अहंकारात जर राहिलो तर आपला विनाश ठरलेला आहे. मायबापो, विनाश जर तुम्हाला टाळायचा असला तर परमेश्वरामध्ये चित्त द्या आणि आपलं भरून करून घ्या, अशी विनंती करतो तुम्हाला आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.